हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची आजची आरती Vice Chief of Army Lieutenant General S N S Raja Subramani यांच्या हस्ते पार पडतीये. या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांसह उत्सव प्रमुख पुनीत बालन देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत.
मंगलम भगवान विष्णुर्मंगलम
गरुडध्वजः मंगलं पुंडलीकाक्ष मंगलायतनो हरिः श्रीः मंगलानि भवन्तु. सुखकरता दुःखहरता वार्ता विघ्न.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी
तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.